नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत दुधी कोफ्ता करी, म्हणजे दुधीच्या भजीपासून आपण आज कढी करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे एक भ-, दुधी असा लागणार आहे. ते मध्यम दुधी मी इथे घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण वाटण करायला घेऊया यासाठी. तर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक मोठा कांदा आपल्याला असा कट करून घालायचा आहे. गॅसची आग मोठी करून आपल्याला कांदा थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त लालसर वगैरे करायचा नाही, फक्त थोडासा रंग बदलला पाहिजे. यामध्येच अर्धा चमचा आपल्याला अख्खे गरम मसाले घालायचे. तर तुमच्या आवडीचे गरम मसाले यामध्ये घाला. तर यामध्ये आपल्याला पाव वाटी काजू घालायचे आणि थोडेसे परतून घ्यायचे. काजू परतून झाले की यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची घालायची, अर्धा इंच आलं आणि पाच सहा लसूण पाकळ्या छोट्या आहेत म्हणून मी घातलेले आहेत. आता परतून घ्यायचं आहे. गॅसची आग इथे मोठीच ठेवा. आता यामध्ये आपल्याला एक मोठा टोमॅटो असा कट करून घालायचा आहे, तोही परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी सुकं खोबरं असं किसून घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झालं की लगेच आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे सर्व घेतलेले साहित्य थंड झाले की मिक्सरला बारीक वाटून घ्या. आपलं वाटण करून झाल्यानंतर आपल्याला दुधी किसून घ्यायचे. तर आधी बाजूचं काढून टाकायचं आहे आणि आपल्याला ही दुधी अशी किसून घ्यायची, म्हणजे आधी सोलून घ्या नंतर किसून घ्यायचे. आता ही दुधी आपल्याला धुवून किसून घ्यायची. तर दुधी मी किसून घेतलेली आहे, या किसणीत मी किसलेली आहे. आता या किसणीमध्ये ही दुधी आपल्याला घट्ट पिळून अगदी यामध्ये ठेवायचं आहे. आता दुधीमध्ये खूप पाणी आहे, ते पाणी काढून टाकायचं आणि हे पाणी नंतर आपल्याला लागणार आहे तेव्हा टाकू नका. तर दुधी मी घट्ट पिळून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आपल्याला नंतर रेसिपीमध्ये लागणार आहे तेव्हा या पेल्यात काढून घेते आणि हा दुधी आता यामध्ये घेऊया. आता ह्या किसलेल्या दुधीमध्ये आपण मसाले घालूया. तर पाव चमचा हळद घालायचे. आता यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची, म्हणजे ह्या काश्मीरी मसाल्याने रंगही छान येईल आणि तिखट देखील होणार नाही आपण जी भजी करणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला धने पावडर घालायचे, थोडीशी कसुरी मेथी घालायची, आलं लसूण पेस्ट घालायचे एक चमचा, एक मोठी हिरवी मिरची अशी बारीक करून घालायची, एक लहान वाटी आपल्याला कोथिंबीर बारीक करून घालायची एक लहान वाटी आपल्याला इथे कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा घरगुती गरम मसाला घालायचा आहे. जर दुकानातला असेल तर अर्धा चमचा घाला. आता यामध्ये आपल्याला चार मोठे चमचे चण्याचं पीठ घालायचं आहे. आधी सध्या तर चार चमचेच घालूया, लागलं तर नंतर देखील घालता येईल. तर चार चमचे मी इथे घातलेले आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर आणखीन थोडं आपल्याला पीठ लागणार आहे, तर तीन मोठे चमचे आणखीन मी चण्याचं पीठ घालत आहे, म्हणजे बेसन घालत आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बाजूला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसची आच लहानच ठेवली आहे. इथे मी अजून एक मोठा चमचा चण्याचं पीठ वाढवलेलं आहे. असे आपल्याला आठ मोठे चमचे चण्याचं पीठ लागलेलं आहे आणि यामध्ये अजिबात मी पाणी घातलेलं नाही. तर आधी आपण दुधीची भजी करायला घेऊया. तेल इथे गरम झालेलं आहे, तेव्हा अगदी kofte असे छोटे छोटे सोडायचे. असं मध्ये मध्ये अंतर ठेवाने सोडा, जेवढे बसतील तेवढे सोडून घ्यायचे. आता गॅसच्या इथे मध्यम ठेवा. आता आपण वरखाली करत हे तळून घेऊया. हे kofte तुम्ही असे देखील खाऊ शकता, खूप छान लागतात. आता आपले kofte झालेले आहेत, काढून घेऊया. बाकीचे kofte याप्रमाणेच करून घ्या. तर आपले kofte करून झालेले आहेत. आता करी करायला घेऊया, म्हणजे कढी करायला घ्यायचे. आता इथे आपल्याला चार मोठे चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायचे. मोहरी छान तडतडू लागली की यामध्ये पाव चमचे जिरे घालायचे, पाव चमचा हिंग, दोन तीन तेजपान. आता आपण वाटलेलं वाटण यामध्ये घालायचे आणि परतवून घ्यायचं आहे. गॅसची आधी इथे मी आता कमी केलेली आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. पाव चमचा हळद घातली, एक चमचा काश्मीरी मिर्च पावडर घातली, अर्धा चमचा धने पावडर घालायचे, कसुरी मेथी घालायची अर्धा चमचा आणि परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये एक लहान वाटी दही घालायचे. आता परतवून घ्यायचं आहे. गॅसच्याच इथं कमीच ठेवा, नाहीतर दही फाटू शकते. तर दही आता इथे छान मिक्स झाले आहे. आता हे जे आपण पाणी दुधीचं ठेवलेलं आहे ते या वाटणामध्ये टाकूया. तर इथे थोडंसं मिक्सरला वाटण लागलेलं आहे, ते धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आधी थोडंसं अगदी मीठ घालूया, म्हणजे लवकरात लवकर हे जे वाटण आहे आणि दुधीचं पाणी जे घातलेलं आहे ते शिजेल. आता यावरती दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं हे वाटण. आणि बाजूला गरम पाणी करायला ठेवायचं आहे. दोन तीन मिनटं झालेली आहेत, काढूया. तर बघा तेल अगदी वाटणाने सोडलेलं आहे, आपलं वाटण छान शिजलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर आधी थोडं थोडं घालून बघा तुम्हाला किती दाटसर पाहिजे ते. मी ते चार माणसांसाठी करते, त्याप्रमाणेच मी पाणी इथे ठेवलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधी आपण मीठ घातलं आहे लक्षात ठेवा, त्यानुसारच घाला. परत एकदा वरखाली करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची आच मोठी करायची आहे आणि एक चांगला उकळाला की गॅसची आच कमी करून यामध्ये आपण हे kofte सोडून घ्यायचे. तर थोडेच kofte मी यामध्ये सोडून घेतलेत, बाकीचे मी खाण्यास ठेवत आहे, कारण घरामध्ये आमचे हे kofte खूप आवडतात. आता यावरती ठेवायचे झाकण, गॅसची आच लहानच ठेवा आणि एक मिनिटं फक्त शिजवून घ्या आणि बंद करा. तर आपली kofta curry recipe तयार आहे. ही रेसिपी खूप छान लागते, एकदा नक्की तुम्ही घरी करून बघा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.